दोन महत्वाचे निकाल हाती आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा निकाल कसब्यामधून हेमंत रासने विजयी झालेले आहेत, जे पोटनिवडणुकीमध्ये धंगेकर यांच्याकडून पराभूत झालेले होते. तर दुसरीकडे कोल्हापूर दक्षिणमधून अमल महाडिक विजयी झालेले आहेत. त्यामुळे दोन महत्वाचे विजय समोर आलेले आहेत. साताऱ्यामध्ये सुद्धा शिवेंद्र राजे हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
शिवेंद्र राजे.
तर कोल्हापूर दक्षिणमध्ये भाजपचे अमल महाडिक विजयी झालेत आणि कसब्यामध्ये हेमंत रासने यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडलेली आहे. पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर, काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांकडून त्यांचा पराभव झालेला आहे.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत रासने सध्या आपल्या सोबत आहेत. जल्लोष साजरा होतोय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलेत. गेल्या वेळेसचा पराभव आणि यावेळेस ज्या पद्धतीने तुम्ही मताधिक्य मिळाले,
हा सर्व या गणपती बाप्पाच्या ठिकाणी जिथं आपण उभे आहोत त्या गणरायाचा न कळत्या वयापासूनचा मी असणारा पाईक आहे. पस्तीस वर्ष किमान याची सेवा करतोय. त्या बाप्पाने मला श्रद्धा आणि सबुरी शिकवलेली आहे की मागच्या वेळेस आणि अपयशातनं यशाची मोठी पायरी ही आव- चढली जाते. पोटनिवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे. कसब्यात एक आमचे नेते स्वर्गीय गिरीशजी बापट यांनासुद्धा ब्याण्णवच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवसापासून काम केलं होतं. आम्हीसुद्धा ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवसा त्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही तीस वर्ष जनतेची सेवा करतच आहोत. परंतु दुसऱ्या दिवसापासून सेवा, संघटन आणि संपर्क या त्रिसूत्रीद्वारा किमान पन्नास हजार जनतेची कामं केली, त्यांच्या समस्या सोडवून घेतल्या, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला.
ज्या पद्धतीने तुम्ही विजयाच्या दिशेने चाललात याचं श्रेय कुणाला देताल? कारण अनेक मोठे दिग्गज नेते तुमच्या प्रचारासाठी या ठिकाणी दाखल झाले होते.
या ठिकाणी हा मला मिळालेला ज याचं पहिलं श्रेय मायबाप जनतेला आहे. त्यांनी आमच्या महायुतीवर आशीर्वाद आशीर्वाद दिला. या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, महायुतीचे नेते एकनाथ भाऊ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने जे काही निर्णय घेतले ते असेल आणि विशेष करून कसबा मतदारसंघात महायुती म्हणून मी माझ्याबरोबर असणारे आमचे दीपक.
तर कसब्यामध्ये भाजपचे हेमंत रासने विजयी झालेत. धंगेकर पराभूत झालेले आहेत. पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर निवडून आले होते. देवेंद्र फडणवीसांच्या मातोश्री सध्या बोलतायत.
वर विश्वास ठेवलेला नाही.
जे यश मिळालं काय वाटतं, काय कारण आहे? लाडक्या बहीण असेल किंवा इतर योजना असेल, त्यांचं एक व्हिजन आहे महाराष्ट्राला घेऊन.
न नाही नाही लाडक्या बहिणींचं तर यश आहेच, पण त्याचं जे अविश्रांत त्याची जी मेहनत आहे आणि त्याची जी लोकप्रियता आहे त्याचंच हे यश आहे.
काकू, आता तुम्ही
तुमचं फोनवर संवाद फोनवर संवाद झाला, काय बोलणं झालं?
नाही झाला फोनवर संवाद, नाही, अजिबात नाही झाला,
नाही अजून फोन? अच्छा,
काकू
काहीच नाही झालं.
दोबारा
काकू अ, तुमचा मुलगा आता लाडक्या बहिणीचा देवाभाऊ झालेला, हजारो त्याला बहिणी भेटलेल्या आहेत.
हो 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 मुलगी नव्हती ना मला, त्यामुळे इतक्या मुली मिळाल्या.
तुम्हाला मुली मिळाल्या त्या.
<laughs>
यशाचं कसं मूल्यमापन कराल तुम्ही या सगळ्या?
काय नाही, मला तो अतिशय हुशार आहे, चतुर आहे, प्रत्येक गोष्टीला बरो बरोबर न्याय द्यायची त्याची हे आहे, हिंमत आहे, त्याच्यामुळे तो विजय झाला.
दोनशे प्लस दोनशे दोनशे वीसच्या जवळपास जागा मिळताना दिसत आहे, एक सर्वाधिक ऐतिहासिक असा.
आणि यानंतर थेट जाऊयात, राहुल नार्वेकर सध्या बोलतायत.
सकाळी सांगितलेलं, कालही सांगितलेलं, किमान एकशे पंच्याहत्तर जागा जिंकणार म्हणून, आता सव्वा दोनशे जागा जिंकताना दिसत आहे महायुती. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने एक प्रगतिशील, विकासात विश्वास ठेवणाऱ्या आणि लोकांची खरी सेवा करणाऱ्या सरकारला निवडून द्यायचं काम केलेलं आहे, परत निवडून द्यायचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार मानतो आणि त्या सर्वांनी जो कल दिला आहे, जो पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल खरोखरच मी महाराष्ट्राच्या जनतेला प्रणाम करतो, वंदन करतो.
तुम्ही विधानसभा अध्यक्ष आहात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री टेक्निकलरित्या किती दिवसामध्ये झाले पाहिजे?
तर मुख्यमंत्री पदाबाबत एकत्र बसून निर्णय घेऊ असं वक्तव्य केलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. ज्यांचा जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री असं ठरलेलं नाही असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री पदाबाबत एकत्र बसून निर्णय घेऊ असं त्यांनी वक्तव्य केलंय.
बीजेपी का ये कहना है कि जिसकी ज्यादा नंबर होंगे उनका मुख्यमंत्री होगा, तो क्या इसको सपोर्ट किया जाएगा?
देखिए, ऐसा ऐसा कोई भी हमारा तय नहीं हुआ है. अभी पहले तो अंतिम फैसला जो है, अंतिम आंकड़े आने दो, उसके बाद हम तीनों पार्टी बैठेंगे. हमारे वरिष्ठ जो है, प्रधानमंत्री जी है, मोदी जी है, अमित भाई है, नड्डा जी है और सब हमारे जो तीनों पार्टी के प्रमुख लोग हैं, हम बैठेंगे और उसके ऊपर जैसे हम चुनाव लड़े साथ में एकजुट होकर, वैसे ही उसके ऊपर भी फैसला है.
तर मुख्यमंत्री पदाबाबत एकत्र बसून निर्णय घेऊ असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री असं ठरलेलं नसल्याचं देखील एकनाथ शिंदे म्हणालेले.
आपल्याला काँग्रेसची पण प्रतिक्रिया घ्यायची आहे, कारण अनेक त्यांचे मोठे नेते पिछाडीवर आहेत, पण एक छोटी कमेंट शीतलताई.
नक्कीच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे सांगितलेलं आहे की ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री असं काही ठरलेलं नाहीये. एक लक्षात घ्या की कॅप्टन म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांच्या अंडर ह्या सगळ्या इलेक्शन लढ लढवल्या गेल्या आणि माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याचे प्रणेते हे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब होते. त्याच्यामुळे आज जे आपल्याला प्रचंड मोठा असा विजय मिळालेला आहे यामध्ये माझ्या लाडकी बहीण हे गेम चेंजर राहिलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की जे लोकप्रिय म्हणून मुख्यमंत्री जर तुम्ही सर्वे काढलात तर लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांचं नाव हे समोर येते, कारण एक सर्वसामान्य चेहरा येतो.
ठीक आहे.
त्याच्यामुळे आमची सगळ्यांची इच्छा आहे की मुख्यमंत्री परत शिंदे साहेब व्हावे.
मिटकरीजी, शिवसेनेचा मुख्यमंत्री की भाजपचा?
तिन्ही नेते एकत्र येऊन निर्णय घेतील. मला तर वाटते राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल अंतिम आकड्याच्या अखेर, असा मला अजूनही विश्वास आहे. आणि का नको, शेवटी तिन्ही नेते एकत्र येऊन निर्णय घेतील आणि जो निर्णय घेतील तो मान्य करून आम्ही पुढे जाणार.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला पुढे जायचंच आहे, मात्र काँग्रेसबद्दल बोलावं लागेल, कारण बाळासाहेब थोरात पिछाडीवर, नाना पटोले पिछाडीवर, त्यानंतर हेमंत रासने तिकडे जिंकलेले आहेत, त्यामुळे कसब्यामध्ये धंगेकर पराभूत झालेले आहेत. दलवाई सर, हे मोठे नेते एकीकडे पराभवाच्या छायेत किंवा पराभूत होताना दिसत आहेत आणि तुमची आकडेवारी एकूणात या काँग्रेसच्या परफॉर्मन्स विषयी.
असं मी पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की ज्या तऱ्हेने इथे वाजंत्री वगैरे वाजते आहे, मी नेमका कुठल्या चॅनलवर आहे मला काय कळत नाही. म्हणजे भाजपच्या चॅनलवर आहे की कशावर आहे, आणि ज्या तऱ्हेने गोंधळ चालला आहे ही काय चांगली गोष्ट नाही. मी या चॅनलवर बऱ्याच वेळेला आलेलो आहे, इतकं विस्कळीतपणा कधीच मला दिसला नाही.
दलवाईजी, निकालाच्या जे जे निकाल येतात ना त्याच्याबद्दलची वाजंत्री आहे, विशिष्ट पक्षाबद्दल नाही, पहिली गोष्ट.
याच्या याच्या ना चुकीचंच आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे न्यूजरूम असल्यामुळे आजचा आपला
अरे ही वाजंत्री कस, तुम्ही वाजंत्री वाजवण्याचा काय प्रश्न आहे? तुम्ही इथे चर्चा करण्याच्या ऐवजी वाजंत्र्या कसल्या वाजवताय? तुम्हाला कसला आनंद होतोय मला काय कळत नाही.
तुम्ही काँग्रेसच्या परफॉर्मन्स बद्दल बोलावं अशी विनंती आहे तुम्हाला.
हा, मी मी काँग्रेसच्या संबंधामध्ये बोलेन. मला हा जो result येतोय तो फार आश्चर्यकारक आहे. माझ्या मते काटेकी लढाई असेल असं मला वाटलं होतं. घासून पुसून असं आघाडी पण येऊ शकते, युतीही पुढे जाऊ शकते असं होतं. पण ज्या तऱ्हेने सगळे result येतात, आमचे प्रमुख नेते हे ज्या तऱ्हेने मागे ट्रेलिंग करतात, हे खरंच आश्चर्याची गोष्ट आहे. असं आहे की शेवटच्या घडीला पुढच्या तीन महिन्यामध्ये, तीन महिने निवडणुकीला राहिले असताना ज्या पद्धतीनं सरकारी खजाना खाली केला गेला हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. मुंबईमध्ये महापालिकेचा रिझर्व्ह फंड खाली केला गेला, हे अतिशय भयंकर आहे.
ठीक आहे,
या पी एम केअर फंड हा हे तर मोठा फ्रॉड आहे. हे कशासाठी, कुणा कुणासाठी जमा झाले?
ठीक आहे,
प्रायव्हेट सेक्टरमधून याच्या सार्वजनिक सेक्टरमधून पैसा घेतला गेला, तो खर्च केला गेला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु जे काय घडलेलं आहे.
आणखी मुद्दे आपल्याला बोलायचे आहेत पण.
काँग्रेसमध्ये जे काही घडतंय त्याचा सगळ्याचा सविस्तर विश्लेषण आपल्याला करायचंच आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.